जे काम धंदे सोडून आम्ही तिथे येणार आहे का? मला एवढं सांगा फक्त. काम आम्ही का तुमचे काम सगळे?
बरं आले होते भाऊ तुम्ही.
मला 2 घंटे झाले, मला उभं राहता येत नाही. काय करायचं? हे मशीन बिशीन व्यवस्थित करा ना तुम्ही. का सर्टिफिकेट आणून देऊ तुम्हाला घरून? तुम्ही थोडं थांबा इथं.
क्या हुआ?
अरे यहाँ लाइन में 2 घंटे से खड़े हुए हैं हम.
हाँ.
अरे वो लोग कोई चालू हो रही मशीन, बंद हो रही, बंद हो रही, खुल रही, क्या करना? यही खड़े रहना 2-3 घंटे.
ऐसा क्या?
कल हो तो नहीं होंगी.
हाँ? बोला वाघ साहेब, तुम्ही मतदानसाठी आले, काय झालं?
मी वीरेंद्र सीताराम वाघ, राहणार खुलताबाद, मतदान केंद्र 56 पंचायत समिती या ठिकाणी मी उपस्थित आहे.
हां. बर.
मतदानासाठी मी इथं आलो होतो.
हां.
जवळपास मी 9 वाजेपासून इथं मतदानासाठी आलेलो आहे, पण या ठिकाणी प्रशासनाच्या काही हलगर्जीपणामुळे या ठिकाणी जे मतदान पेट्या आहे ते बंद पडत आहे आणि यामुळे येथील नागरिकांना याचा त्रास होतो आहे आणि जवळपास शेकडो मतदार या ठिकाणी उपस्थित आहे. इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि इथं कुठलीच व्यवस्था नाही आहे. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे आणि यांना प्रशासनाने या ठिकाणी काम केलेलं नाही व्यवस्थित, त्यामुळे यांच्यावर आचारसंहिता भंग झाल्या प्रकरणी जे काय कारवाई होत असेल ती कारवाई करण्यात यावी.
हां. चालेल.
धन्यवाद. जय भारत.
दादा, आज तुम्ही कन्नड तालुक्याच्या दौऱ्यावर होते, पण तुम्हाला मतदानमध्ये कसं काय वाटलं? तिकडं परिस्थिती काय आहे?
आम्ही संदीपान पाटील भुमरे साहेब यांच्या प्रचाराने सर्वे करण्याकरता फिरत आहोत. आम्ही कन्नडहून पैठणहून आलो आणि आता चापानेर, औराळा, तुमचं जेऊर, हातनूर सर्कल आणि आता जस्ट वेरूळला आलो. 60 ते 65% मतदान झालेलं आहे आतापर्यंत आणि अशी वाटते गर्दी बघून का 70% मतदान होईल, पण याच्यामध्ये धनुष्यबाण भुमरे साहेबांना प्रचंड बहुमत मिळण्याचं आम्हाला चान्सेस दिसत आहे.
परिस्थिती काय होती सध्या तुम्ही गेलो असं वाटत?
सगळीकडं भुमरे साहेबाची परिस्थिती एकंदरीत खूप नंबर 1 आहे आणि त्यांच्या सगळ्या ग्रामीणमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी, सरपंचांनी खूप मदत केली आणि साहेबाच्या कामा बघून शेतकरी मतदान सुद्धा भरभराटीनं होत आहे. आणि आज इतक्या उन्हात सुद्धा जी गर्दी तुम्ही सगळ्या बूथवर बघताय ती खूप प्रचंड आहे. 70% मतदान जर झाला तर निश्चितच भुमरे साहेबाचा विजय निश्चित झालेला आहे. आम्ही आज असं मान्य आहे.
काय नाव सांग.
माझं नाव जितेंद्र पांडे, मी प्रॉपर पैठण आणि पैठण सर्कलहून आमचे बरेच मित्रमंडळ आले.
चालेल, ओके सर.
आपका वोटिंग रहेगा तो यहाँ लाइन लगाओ, नहीं तो बाहर जाओ. आपका वोटिंग रहेगा तो यहाँ लाइन लगाओ, नहीं तो बाहर जाओ.
वाटलं तुम्हाला पोलीस बंदोबस्तसाठी?
अरे, बंदोबस्ताचा या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलो होता. या ठिकाणी बंदोबस्त याच्यावर गर्दी आहे, मतदान केंद्रावर गर्दी आहे आणि त्या ठिकाणी बंदोबस्त चोख लावलेला आहे, त्याचे कर्मचारी दिलेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही, शांतता आहे. गर्दी जरी असली तरी या ठिकाणी शांतता आहे आणि सुरळीत मतदान होईल अशी अपेक्षा. तहसीलदार स्वतः या ठिकाणी हजर आहे.
परत सर, ते दोन तीनदा मशीन तर काहीतरी बिघाड आले तर ते प्रशासन.
हा, ते तहसीलदार या ठिकाणी आलेले आहेत. तहसीलदार त्याबाबत हे करतायत. मशीन काही याच्यामुळे बिघाड झाला होता, पण ते सुरू झालेले आहे असं तहसीलदारांचं म्हणणं आहे. तहसीलदार स्वतः हजर आहेत, त्यांचा स्टाफ हजर आहे, टेक्निकल स्टाफ हजर आहे, त्यामुळे ती अडचण नाही.
Thank you. ताई, आता तुम्ही लोकशाहीचे मजबूत करण्यासाठी मतदान केले, आता काय म्हणून?
काही नाही, देशाचं भविष्य आनंदात राहावा, सुखात राहावा, देशाकरता सुधारणा व्हावा अशीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
बोट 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 दाखवा.
हे असं करा.
शाहीचा. मिस्त्री, आता तुम्ही मतदान करून आले, काय आलं?
हा, आवाजच नाही आली मला.
कशाची?
सिग्नल मतदानाची.
आवाजच नाही आली का?
नाही.
आणि ते पर्ची पाहिले का नाही तुम्ही पडताना?
त्याच्यावर बरोबर तर पाहिली मी, सगळं पाहून बरोबर दाबलं बटन, पण आवाज नाही आली मला, बाकी काही नाही.
हां, नाही नाही, जे मतदान केले तुम्ही
हा.
त्या व्यक्तीला
त्याच्यात बाजूला पर्ची निघती, ते पाहिले का तुम्ही?
नाही.
नाही का?
नाही.
आलीच नाही बस.
मग पर्ची पडली का नाही पडली तो कसं तुम्हाला पाहिले नाही?
हां.
तो बघायचा असता ना, पण आवाज नाही आली.
नाही, आवाज नाही आली.
चालेल, ठीक. क्या नाम है तुम्हारा?
मेरा नाम मिर्ज़ा अरशद बेग.
आज तुमने पहली बार मतदान करे?
आज मेरा पहला वोट था विकास की ओर.
मतदान करे तो तुमको कैसा अनुभव आया?
अनुभव ये है, बस अपना पूरा पूरा 100% मतदान करो विकास की ओर.
नहीं, अनुभव क्या रहा? आज पहले फर्स्ट टाइम मतदान किए ना तुम?
अच्छा लगा, अनुभव बहुत अच्छा लगा.
हाँ,
मतदान करके आज लगा है कि आज अपन अपने हक का मतदान किया है.
चलेगा, ठीक.
सुबह 9 बजे से आए हुए हम लोग यहाँ पे, अब 12 बजने को आ गए, अभी तक नंबर नहीं आया। मशीन 3 बार खराब हो गई सुबह से अभी तक। इतनी परेशान हो रहे हैं हम, बच्चे घर पे छोटे छोटे छोड़ के आए हुए और कोई देखने वाला नहीं। मशीन चेंज कराओ फटाफट, लोग पब्लिक लाइन से खड़ी है घर में,
बस आ रहे और डांट कर चले जा रहे, आ रहे और डांट कर चले जा रहे.
अंदर खड़ी है लाइन।
तू आज पहिल्यांदाच मतदान केला, तुला कसं वाटलं?
काही नाही, पहिल्यांदा गेलं, चांगला एक्सपिरियन्स होता.
हा,
चांगला एक्सपिरियन्स होता फर्स्ट टाइम केलं तर.
कसा एक्सपिरियन्स आला तुला?
चांगला होता, जास्त वेळ लागला पण.
आज तुला पहिल्यांदा केलेलं आहे मतदान, चालन, काय नाव आहे तुझं?
Piyush Kere. Piyush Kere.
Okay, thank you.
उधर से लेने का उधर चलो, इधर गरीब आदमी है। डालो पेपर में, दिन भर मेहनत करे उन्होंने।
किती वाजेपासून आले होते?
2 वाजेपासून.
मग आतापर्यंत मतदान झालं नाही तुमचं?
नाही अजून.
काय अडचण होती?
नंबर.
नंबर. सकाळपासून तो अशीच आहे का गर्दी?
हां.
हाँ, 9 बजे से खड़े है, वो कब से बैठे हुए हैं।
बरं, काय झालं नेमकी?
ते मशीन तीन तीनदा खराब होऊ राहिलं.
हा का?
बहुत लोग बैठे हुए हैं.
10 वाजेपासून आलेलो आम्ही, पण ते मशीन तीनदा तीनदा बंद पडतंय म्हणून वेळ होतोय.
मतदान करायला हा का? सगळे कामधंदा सोडून आले म्हणजे तुम्ही मतदानासाठी. हां.
How much your
क्यों ऐसा सिर को हाथ लगा के बैठे थे?
बार बार क्या करेंगे?
अरे बापरे, यारे कर.
वेगवेगळं करून घ्या.
आता मध्ये गर्दी करू नका.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।